पंढरपूरसाठी जादा बस सोडावी यासाठी भाविकांचे बस रोखो आंदोलन. उद्या एकादशी असल्यामुळे भाविक पंढरपूर येथे जात असतात. यासाठी जालना आगारात आज दिनांक तीस जुलै रोजी जालना आगारातून पंढरपूरसाठी एकादशी निमित्त जास्त गाड्या सोडण्यात आल्या होत्या. परंतु बस स्थानकात भाविक प्रवाशांची गर्दी वाढल्याने पंढरपूर जाण्यासाठी जास्त गाड्यांची मागणी करण्यात येत आहे. दुपारपासून बस स्थानक परिसरात पंढरपूरला जाण्यासाठी दीडशे ते दोनशे भाविक भक्त पंढरपूरच्या बसची वाट पाहत होते. दुपारी तीन वाजेनंतर सायंकाळी सहा वाजेपर्यंत एकही बस पंढरपूरसाठी सोडण्यात न आल्याने भाविकांनी आंदोलनाचा पवित्रा घेत बस स्थानकात आगारातून येणाऱ्या व जाणाऱ्या बस रोखो आंदोलन केले. यावेळी आगार प्रमुख अजिंक्य जवळ यांनी भाविक प्रवाशांचे समजूत काढत जास्तीत जास्त गाड्या सोडण्याचे आश्वासन दिले असून अजून पाच जादा गाड्या पंढरपूरसाठी रात्री दहा वाजेपर्यंत सोडण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
आम्हाला सगळे पंढरपूरला एकादशी चाललेले तीन वाजल्यापासून एक गाडी गेली आणि दोन तीन गाड्या लागायच्या, सोडायला पाहिजे त्यांना गाड्या.
मॅनेजरनं काय सांगितलं तुम्हाला?
ते म्हणले बाबा आता पंधरा मिनिटं सोडतो, मग सांगितलं होतं एका घंट्यात सोडतो, ते काही गाडी सोडी ना. आता ते दोनशे लोक आहे जवळजवळ इथं, म्हणजे आम्हाला दोन तीन दोन गाड्या तर काही होत नाही, तीन गाड्या लागायच्या.
त्यांची गर्दी आषाढी करता जाण्याकरता पंढरपूरसाठी वाढलेली होती. त्याकरता पंढरपूरकरता आज पाच जादा बसेस सोडण्यात आल्या असून अजूनही आणखी चार ते पाच बसेस सोडण्याचं नियोजन रात्री दहा वाजेपर्यंत टप्प्याटप्प्याने करण्यात आलेलं आहे. तसेच सर्व भाविकांना व प्रवाशांना आवाहन करण्यात येतं की सर्वांनी शांततेचा मार्ग अवलंबून जास्तीत जास्त संख्येने राज्य राज्य परिवहन बसने प्रवास करावा. सर्व प्रवाशांना मा माफक प्रमाणात बस पुरवण्यात येईल हेच आश्वासन देतो आहे.
आपलं नाव सर?
अजिंक्य जयवळ, आगार व्यवस्थापक, राज्य परिवहन जालना आगार.